साताऱ्यात आज एक धक्कादायक प्रकार घडलेला असून दारूच्या नशेत मुळाचा ओढा परिसरात बेभान झालेल्या रिक्षा चालकाने अनेक वाहनांना धडक दिल्याची माहिती वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर भाग्यश्री जाधव या महिला पोलीस कॉन्स्टेबल यांनी रिक्षाचा पाठलाग करत या रिक्षा चालकाला अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र रिक्षा चालकाने कॉलर पकडत हिसका देऊन त्यांना खाली पाडल्यामुळे या महिला कॉन्स्टेबलच्या पोलिसाच्या रेनकोटमध्ये रिक्षाचा मागील अँगल अडकल्याने रिक्षासोबत संबंधित महिला पोलीस कॉन्स्टेबल 200 मीटरहून अधिक फरफटत गेल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. हा संपूर्ण थरार साताऱ्यातील मध्यवर्ती ठिकाण म्हणजे खंडोबाचा माळ येथून मनाली कॉर्नरपर्यंत असणाऱ्या दुकानामधील सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. या घटनेत महिला पोलीस यांना हाताला आणि डोक्याला दुखापत झाली असून त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या बेभान रिक्षा चालकाला संतप्त नागरिकांनी पकडून चोप दिलेला आहे. घटनेची माहिती मिळताच सातारा पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि आरोपी चालकाला ताब्यात घेतले. सध्या आरोपीवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
भूविकास चौकात ड्युटी नियमांसाठी होते मी. माझ्यासोबत मॅडम होता, लोखंड मॅडम. तर तिथे दोन फोर व्हीलरवाले आले. त्यांनी सांगितलं की ह्या रिक्षा चालकाने 3 ते 4 गाड्यांना उडवलं आहे, तर त्याला पकडा. तर आम्ही त्या गाडीचा पाठलाग करत गेलो. त्यांना गाडी काही कुठेच थांबवली नाही. त्यांना पोलीस ग्राउंडकडे नेली. तिथून परत ST स्टँडला आले. ST स्टँडकडून वरती गेलो मंडईच्या इथून परत तो रिटर्न आला मनाली कॉर्नरकडे. तिथं त्याला म्हणलं, दादा ट्रॅफिक आहे पुढं, आता तरी गाडी थांबवतो, ऑलरेडी खूप जणांना उडवले. तर त्यानं मला सांगितलं की तू बाजूला सर, नाही तर तुला मारून टाकीन. आणि त्यानं माझ्या कॉलरला धरलं आणि मला खाली ओढलं आणि मी गाडीवरून जोरात खाली पडली आणि एका गाडीच्या खाली जाऊन बाहेर आली आणि माझी रेनकोटची टोपी त्याच्या गाडीच्या बंपरला अडकली. तर आणि मला तिथून त्यानं मनाली कॉर्नरपासून सिटी चिकन सेंटर तिथपर्यंत मला ओढत नेलं फरफडत. एक मुलगा मला वाचवायला आला, पण गाडी काय थांबली नाही. गाडी खूप फास्ट होती. नंतर तो जाऊन पुढे जाऊन धडकला, तेव्हा गाडी थांबली.
आज 5 ते 5:15 वाजण्याच्या दरम्यान सातारा शहर ट्रॉफिकच्या एक लेडीज कर्मचारी ह्या भूविकास बँकेजवळ ड्युटीस असताना त्यांना काही लोकांनी सांगितलं की एक रिक्षावाला आहे, तो 2-3 गाड्यांना उडवून फास्ट चाललेला आहे, बहुतेक तो दारू पिलेला आहे, त्याला तुम्ही पकडा. म्हणून ती लेडीज, आमची ट्रॉफिकची लेडीज पोलीस त्या रिक्षाचा शोध घेत ते गेली आणि त्याचा पाठलाग करायला लागली आणि त्याला 2-3 वेळा त्यांनी समजून सांगितलं का तो रिक्षा थांबव, रिक्षा थांबव, तरी देखील त्यांना ती रिक्षा थांबवली नाही. ती रिक्षा त्यानं तसेच सातारा चिकन सेंटरच्या जवळ रिक्षा ती घेऊन आला तो आणि त्या ठिकाणी त्यानं ती रिक्षा थांबवली असता तिचा त्यानं हात ओढला, त्याचमुळे तिचं जे रेनकोट होतं ते रेनकोट त्या ह्याच्यात अडकलं आणि तसेच त्यानं रिक्षा पुढं डांबवली आणि तसंच तिला मारायच्या उद्देशाने तो तिला तसंच फरफडत पुढं घेऊन गेला. याच्यामध्ये ती सध्या सातारा हॉस्पिटल येथे ॲडमिट आहे, तिच्यावर उपचार चालू आहेत आणि यामध्ये आम्ही त्या रिक्षाचालकाला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यावर मोठ्यातला मोठा गुन्हा या ठिकाणी आम्ही सदर ठिकाणी दाखल.
डायरेक्ट बोलू.
हां सर, आज जे पेशंट आलेले आहेत, महिला कॉन्स्टेबल ज्या जखमी झालेल्या आहेत, आता नेमकी परिस्थिती म्हणजे त्यांची स्थिती कशी आहे काय?
साधारणतः संध्याकाळी 5:30 ते 6च्या सुमारास लेडी कॉन्स्टेबल आहेत त्या, सॉरी, ट्रॅफिक पोलीस आहेत I think so. तर 32 वर्ष वय आहे त्यांचं. तर त्यांना डोक्याला मार तसेच खांद्याला काही इजा असल्या कारणामुळे ते ॲडमिट झालेले आहेत. त्यांना CT scan केलं असता तर आतमध्ये मेंदूला कुठे मोठा रक्तस्राव नाही आहे, पण मेंदूच्या आवरणाच्या बाहेर म्हणजे आपल्या स्कलच्या बाहेर म्हणजे कवटीच्या बाहेर, त्याला स्काल्प हिमॅटॉमा म्हणतो आम्ही, तर तिथे रक्तस्राव आहे. तर त्याला आपल्याला पुढचे 24 ते 48 तास आपल्याला ऑब्झर्व करायला लागतं. सद्यस्थितीला पेशंटची कंडिशन स्थिर आहे. त्याच्या निगडीत त्याचे उपचार डॉक्टर सुरेश शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आहेत चालू. तसेच त्यांना न्यूरोसर्जन आणि इवन फिजिशियन, जसं मी सांगितलं तुम्हाला पहिल्यांदा की डॉक्टर सुरेश शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपचार चालू आहेत. पहिले 24 ते 48 तास आपल्याला त्यांना ऑब्झर्व करायला लागणार आहे आणि त्यानंतरनं मी तुम्हाला ॲक्च्युअली त्यांची परिस्थिती सांगू शकतो, पण सध्या स्थितीला त्या स्टेबल आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.